सध्या शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार दिसून येत असून गेल्या काही दिवसांनंतर आता मार्केटमध्ये थोडीशी तेजी आली आहे. बाजारात सध्या मोठ्या चढ उतारानंतर सुधारणा होताना दिसत आहे आणि यामुळे गुंतवणूकदारांना थोडा का होईना पण दिलासा मिळाला आहे. मात्र असे असले तरी जागतिक अनिश्चितता आणि देशांतर्गत आर्थिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांसाठी पुढील दिशा ठरवणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. अशा परिस्थितीत दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी कोणते शेअर्स योग्य ठरतील, कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवता येईल, असे अनेक प्रश्न गुंतवणूकदारांना भेडसावत आहेत. दरम्यान गुंतवणूकदारांच्या मनात उठलेल्या याच प्रश्नांचे वादंग लक्षात घेऊन सध्याची शेअर बाजारातील परिस्थिती पाहता गुंतवणूकदारांनी कोणत्या पाच स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, गुंतवणूकदारांनी कोणत्या पाच स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे याचाच आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, सध्या मार्केटमध्ये जी अस्थिरता सुरू आहे या मार्केटमधील अप्स अँड डाऊन्स सिच्युएशनमध्ये कोणते शेअर्स गुंतवणूकदारांना चांगला परतावा देतील हा प्रश्न गुंतवणूकदारांना पडलाय. दरम्यान मोतीलाल ओसवाल या टॉप ब्रोकरेज फर्मने असे पाच मजबूत फंडामेंटल असलेल्या शेअर्सची शिफारस केली आहे, ज्यातून आगामी काळात गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळवता येणार आहे. दरम्यान आता आपण हे पाच शेअर कोणते आहेत, सध्या शेअर मार्केटमध्ये या शेअरची परिस्थिती कशी आहे, यासाठी ब्रोकरेजकडून काय टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली आहे याची माहिती जाणून घेऊयात याची माहिती जाणून घेऊयात. आजचा हा व्हिडिओ फारच माहितीपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला हवा. मोतीलाल ओसवालने सुचवलेला पहिला स्टॉक आहे इंडियन हॉटेल्सचा. हॉटेल्स आणि रिसॉर्ट कंपनी इंडियन हॉटेल्ससाठी मोतीलाल ओसवालने बाय रेटिंग दिले आहे. हा स्टॉक सध्या सातशे चव्वेचाळीस रुपयांच्या रेंजमध्ये ट्रेड करत असून यासाठी ब्रोकरेजकडून नऊशे साठ रुपयांची टार्गेट प्राइस निश्चित करण्यात आली आहे. अर्थातच आगामी काळात या शेअरच्या किमती एकोणतीस टक्क्यांपर्यंत वाढू शकतात असा अंदाज आहे. या शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक आठशे चौऱ्याण्णव पॉईंट पंधरा रुपये आहे, तर बावन्न आठवड्यांचा निचांक पाचशे सात पॉईंट पंचेचाळीस रुपये राहिला आहे. या यादीत दुसरा स्टॉक आहे श्रीराम फायनान्सचा. मोतीलाल ओसवालने नॉन बँकिंग फायनान्स कंपनी अर्थात N B F C Shriram फायनान्ससाठी bye rating दिली आहे, म्हणजे हा स्टॉक खरेदी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पुढील एका वर्षात हा स्टॉक सातशे रुपयांपर्यंत जाऊ शकतो असे ब्रोकरेजकडून सांगण्यात आले आहे. सध्या हा स्टॉक सहाशे एकतीस रुपयांच्या रेंजमध्ये ट्रेड करत आहे, पण पुढील एका वर्षात या स्टॉकमध्ये अकरा टक्क्यांची वाढ होईल असा अंदाज आहे. या शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक सातशे तीस पॉईंट त्रेचाळीस रुपये तर बावन्न आठवड्यांचा निचांक चारशे अडोतीस पॉईंट त्र्याऐंशी रुपये राहिला आहे. या यादीत तिसरा स्टॉक आहे भारती एअरटेलचा. आघाडीची दूरसंचार कंपनी भारतीय एअरटेलला मोतीलाल ओसवालकडून बाय रेटिंग देण्यात आली आहे.
आणि या शेअरसाठी एक हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयांचे टार्गेट प्राइस सेट करण्यात आली आहे. मात्र सध्या हा स्टॉक एक हजार सहाशे एकतीस रुपयांच्या रेंजमध्ये ट्रेड करतोय. अर्थातच सध्याच्या किमतीपेक्षा या स्टॉकमध्ये बावीस टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. मोतीलाल ओसवालने सुचवलेल्या शेअर्समध्ये I C I C I बँकेचा स्टॉक चौथ्या क्रमांकावर येतो. आघाडीची खासगी bank I C I C I बँकेचा शेअर आगामी काळात गुंतवणूकदारांना चांगला परतावा देऊ शकतो. ब्रोकरेजकडून या स्टॉकसाठी एक हजार पाचशे पन्नास रुपयांची टार्गेट प्राइस सेट करण्यात आली आहे. मात्र सध्या हा स्टॉक एक हजार दोनशे चौदा रुपयांवर ट्रेड करतोय. म्हणजेच पुढील काही महिन्यांमध्ये या स्टॉकमधून गुंतवणूकदारांना अठ्ठावीस टक्क्यांचे रिटर्न मिळू शकतात. या यादीत पाचव्या क्रमांकावर महिंद्रा अँड महिंद्रांचा स्टॉक येतो. मोतीलाल ओसवालने प्रवासी कार आणि युटिलिटी वाहने उत्पादक कंपनी महिंद्रा अँड महिंद्रासाठी बाय रेटिंग दिली आहे. सध्या हा स्टॉक दोन हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या रेंजमध्ये ट्रेड करत असून आगामी काळात याची किंमत तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत जाऊ शकते. म्हणजेच यातून गुंतवणूकदारांना पस्तीस टक्के रिटर्न मिळू शकतात. यामुळे या स्टॉकसाठी सुद्धा बाय रेटिंग देण्यात आली आहे. पण मंडळी, मोतीलाल ओसवालने सुचवलेल्या या पाच स्टॉकपैकी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणता स्टॉक आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका अशाच माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.